नवरात्रीत देवी आपल्यावर प्रसन्न झाली हे कसे ओळखायचे बरे, त्यासाठी कोणते संकेत आहेत ते आपण बघूया. नवरात्रीत देवी प्रसन्न झाल्याचे काही शुभ संकेत म्हणजेच पेरलेल्या धान्य व्यवस्थित उगवणे, त्यात पांढऱ्या रंगाची जव दिसणे, दिव्याच्या ज्योतीत फूल, त्रिशूळ, चक्र दिसणे, स्वप्नात देवीचे दर्शन होणे, घरामध्ये शुभचिन्ह दिसणे जसे की पांढरे पक्षी दिसणे असे आहेत. घटस्थापनेत पेरलेले धान्य व्यवस्थित वाढणे आणि त्यात पांढऱ्या रंगाच्या जवेचे उगवणे हे देवी प्रसन्न झाल्याचे शुभ लक्षण मानले जाते. स्वप्न. नवरात्री दरम्यान स्वप्नात देवी दुर्गेचे कोणत्याही रूपाचे दर्शन होणे हे देवीची कृपा आणि आशीर्वाद असल्याचे संकेत देते. दिव्याच्या ज्योतीतील आकार. पूजेदरम्यान दिव्याच्या ज्योतीमध्ये फूल, त्रिशूळ किंवा चक्र दिसणे हे तुमची पूजा यशस्वी झाल्याचे आणि देवी प्रसन्न असल्याचे लक्षण मानले जाते. तसेच ज्योत अधिक तेजस्वी किंवा उंच दिसणे हे देखील देवी प्रसन्न झाल्याचे सूचित करते. त्याचप्रमाणे दिव्यामध्ये अनेक प्रकारची शुभचिन्हे आपल्याला तयार झालेली दिसून येतात. त्यामुळे दिव्याला कधीही काजळी लागू देऊ नये आणि दिवा व्यवस्थित 9 दिवस तेवत ठेवावा, जेणेकरून आपल्याला देवी कोणता ना कोणता संकेत नक्कीच देईल. शुभचिन्हे. घरामध्ये शुभ पक्ष्यांचे आगमन होणे जसे की कोकिळा किंवा पांढऱ्या रंगाचा पक्षी दिसणे हे देवीच्या कृपेचे संकेत आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही हेच लक्षात ठेवा की तुम्हाला असा कोणत्या प्रकारचा पक्षी दिसला आहे का किंवा काही दिसले आहे का याचे आठवण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. याचा अर्थ की देवीची कृपा तुमच्यावर आहे असाच होतो. शुभ वस्तू. पूजा करताना देवीची मूर्ती किंवा फोटोच्या आसपास पांढरे फूल दिसणे किंवा घरात गुलाबी रंगाचे फूल येणे हे देखील देवी प्रसन्न झाल्याचे लक्षण मानले जाते. त्यामुळे तुम्हाला असे आठवते का किंवा कोणीतरी तुम्हाला गुलाबी रंगाचे फूल दिले आहे किंवा पांढऱ्या रंगाचे फूल तुम्हाला मिळाले आहे, असे झाले असेल तर देवी तुमच्यावर प्रसन्न आहे असे त्याचा अर्थ होतो. शांतीपूर्ण वातावरण. घरामध्ये सकारात्मक आणि शांततापूर्ण वातावरण राहणे हे संकेत तुम्हाला देवीने तुमची पूजा स्वीकारली आहे आणि तुमच्या भक्तीवर प्रसन्न आहे हे दर्शवतात. त्यामुळे नवरात्रीत 9 दिवस घरामध्ये कोणतेही वादविवाद, भांडणतंटा किंवा कटकटी करू नयेत. घरातील वातावरण प्रसन्न, शांत आणि आनंदी ठेवावे. नवरात्रीच्या या पवित्र पर्वात कलश स्थापनेच्या वेळी जे भक्त दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात आणि नवरात्रीचे व्रत पाळतात ते मातीच्या कलशात धान्य पेरतात. हे धान्य तिसऱ्या दिवसापर्यंत अंकुरित होतात. हे अंकुरित धान्य खूप शुभ मानले जातात. या धान्याच्या अंकुरांना पाहून संपूर्ण वर्षाचे भविष्य सांगितले जाते. तसेच आपली पूजा यशस्वी झाली की नाही याचीही पूर्ण माहिती या उगवलेल्या धान्याच्या माध्यमातून मिळते.
घटात कोणत्या रंगाचे उगवलेले धान्य काय संकेत देते ते पाहूया. त्याच्यावरती खूप काही अवलंबून आहे. जर धुळीसारख्या किंवा धुरासारख्या रंगाचे धान्य उगवले तर ते कुटुंबात होणाऱ्या भांडणांची किंवा कलहाची सूचना देते. त्यामुळे धुरकट धान्य उगवू नये. जर अंकुरित धान्यामध्ये काळ्या रंगाचे अंकुर उगवले तर ते वर्षभर घरात गरिबी आणि दारिद्र्य राहील असे दर्शवते. त्यामुळे असे काळ्या रंगाचे अंकुर उगवू नयेत याची काळजी घ्यावी. जर धान्य अजिबात उगवले नाही तर त्या वर्षी कामामध्ये अडथळे येण्याची आणि कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा अचानक मृत्यू होण्याची शक्यता असते. जर लाल रंगाचे अंकुर उगवले तर ते रोग, आजारपण आणि शत्रूपासून भीती असण्याचे संकेत देतात. हिरव्या रंगाचे अंकुर धन आणि धान्याचे सूचक मानले जातात. हिरव्या रंगाचे अंकुरित धान्य हे दुर्गा मातेने तुमची पूजा स्वीकार आहे याचे प्रतीक आहे. पांढरा रंग अत्यंत शुभ मानला जातो. हा रंग साधकाला त्याच्या इच्छित सिद्धीची मनोकामना पूर्ण होण्याची दिशा दाखवतो. त्यामुळे हिरव्या रंगाचे अंकुर खूपच शुभ मानले जाते. अर्धे हिरवे आणि अर्धे पिवळे अंकुर उगवले तर ते सुरुवातीला काम यशस्वी होईल आणि नंतर त्यात काही नुकसान होईल, अडथळा येईल असे दर्शवते. त्यामुळे तुम्हाला नक्की कोणता संकेत मिळाला या नवरात्री दरम्यान तो विचार करा आणि याचा अर्थ समजून घ्या. श्री स्वामी समर्थ.